नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी रवींद्र पाटील आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहोत पिपरी पंचम या गावामध्ये एक प्रगतशील शेतकरी यांच्याकडे, ज्यांनी प्रिव्ही कंपनीचं 0/60/40 हे उत्पादक केळीच्या पेंद्यासाठी उपयोग केला होता. तर जाणून घेऊ त्यांना याचा रिझल्ट कसा भेटला. दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
हर्षल कैलास पाटील. आमचं गाव धाबे पिंपरी, राहणार धाबे पिंपरी, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव.
तुमचा मोबाईल नंबर?
8788623001.
तुम्ही हे उत्पादक कधी यूज केलं होतं?
हे यूज करायला आम्हाला 8 ते 10 दिवस झाले. आम्हाला सोडल्यानंतर रिझल्ट चांगल्याच प्रकारे चांगलाच वाटला समजा रिझल्ट.
अच्छा, तुमचा बुंदा काय म्हणजे अगोदर किती होता? साईज वगैरे काही आता बदललेली दिसते का तुम्हाला?
बदलली म्हणजे आता म्हणजे तिच्यामध्ये 80 ते 90% फरक दिसून आलाय समजा आपल्याला.
80 ते 90% तुम्हाला भरपूर फरक दिसून आला.
हा, रिझल्ट चांगलाच आलाय.
एका झाडाला आला की संपूर्ण प्लॉटला असा आलेला आहे?
संपूर्ण संपूर्ण पुऱ्या संपूर्ण प्लॉटला सोडलेला आहे.
अच्छा, तर जे शेतकरी बांधव तुम्हाला आता पाहताय, तर त्यांना तुम्ही काय सांगसा?
की ज्यांना पेंद्याची जास्ती गरज असेल त्यांनी हे सोडावे, चांगला रिझल्ट आहे, रिझल्ट चांगला चांगला आलेला आहे याचा.
ठीक आहे, धन्यवाद.